सेलू शहरात मागील चार जुलैपासून मुस्लिम समाजाच्या आरक्षण प्रश्नावर ॲडव्होकेट विष्णू ढोले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आमरण उपोषणास बसले आहेत. आज बुधवार दहा जुलै उपोषणाचा सातवा दिवस आहे. या आमरण उपोषणाकडे प्रशासनाने पाठ फिरवल्यामुळे आणि कसल्याच प्रकारची दखल घेण्यात न आल्यामुळे आमरण उपोषणाला समर्थन देणाऱ्या मुस्लिम बांधवांनी दहा जुलै रोजी सेलू बंदची हाक दिली होती. अशी अधिकृत घोषणा अथवा बंद करण्यासाठी कोणीही पुढे न आल्यामुळे आणि बंद दरम्यान खबरदारी म्हणून पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतल्यामुळे तसेच पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी ठेवलेल्या चोख बंदोबस्तामुळे बंदची फसगत झाली आहे. दरम्यान ॲडव्होकेट विष्णू ढोले यांच्या उपोषणस्थळी दहा जुलै रोजी ऑल इंडिया पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी भेट देऊन आंदोलनास आपला पाठिंबा दर्शविला आहे. रा ऑल इंडिया पॅन्थर सेना राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
दुर्दैव आहे की आणि एक क्रांतिकारी आंदोलक आहे असं मला या ठिकाणी दिसतंय. महाराष्ट्रात ठराविक जातीचे आंदोलन सुरू आहेत आणि त्याच्याकडे सरकार गांभीर्याने बघतंय, परंतु हायकोर्टाने लागू केलेलं मुस्लिम समाजाचं जे आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी गेल्या दहा वर्षापासून, जेव्हापासून या ठिकाणी आर एस एस प्रणित भाजप सरकार सत्तेत आलंय तेव्हापासून जाणीवपूर्वक एक धार्मिक उन्मादाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मुस्लिमांना नाकारलं जातंय, त्यांचं आरक्षण नाकारलं जातंय आणि ज्याची चर्चा व्हायला पाहिजे त्याची चर्चाच होत नाही. आज या सेलूच्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी आंबेडकरी आंदोलक, आंबेडकरवादी नेते ॲडव्होकेट विष्णू ढोले या महाराष्ट्रात एकमेव आंदोलन करतायत की मुस्लिमांच्या अनेक मागण्यांसाठी ते उपोषण करतायत. आज सात दिवस झाला आमरण उपोषण सुरू आहे, पण त्याची दखल जाणीवपूर्वक घेत नाही. हा जातीवाद आणि धर्मवाद आहे आणि त्यामुळेच ही दखल घेतली जात नाही. परंतु आमच्यासाठी हे महत्वाचं आहे की मुस्लिमांसाठी एक आंबेडकरवादी मैदानात उतरलाय आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय.